यानंतर कॉलेजची बालकवी म्हणून ओळखली जाणारी माझी वर्गमैत्रीण ऋ ऋतुजा मुंडे, मी हिला अशी विनंती करते की तिने त्याची कविता सादर करावी.
ना सरकार मेरी है ना रब मेरा है, ना सरकार मेरी है ना रब मेरा है, ना नाम बड़ा मेरा है. मुझे तो बस इस बात का गर्व है, मुझे तो बस इस बात का गर्व है कि मैं हिंदुस्तान की हूँ और हिंदुस्तान मेरा है और हिंदुस्तान मेरा है. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला सजला. नतमस्तक मी त्यांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व उपस्थित माझ्या सर्व देशबांधवांनो, मी सर्वांना सर्वप्रथम सव्वीस जानेवारीच्या सर्वांना शुभेच्छा. तर मी आज तुम्हाला माहीतच आहे आपण येथे कशासाठी जमलेलो आहोत. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन. तर ह्या दिवशी आपल्याला महान थोर शहीद झालेले सर्व थोर यांना सर्वप्रथम अभिवादन करते. आपल्याला ह्या दिवशी त्यांच्या कथा कहाण्या सांगितल्या जातात, त्यांचे मार्गदर्शन आपल्याला मार्गदर्शन केले जाते. तसंच मी आज हे काही न सांगता तुम्हाला सतत प्रेरणा राहीन अशी मी एक कविता सादर करत आहे. कवितेचे नाव आहे माणसा. आयुष्यात यश अपयश येतील रे, आयुष्यात यश अपयश येतील रे, त्यामुळे माणसा खचून जाऊ नको, त्यामुळे माणसा खचून जाऊ नको. ध्येय गाठण्याचा मार्ग सोडू नको, ध्येय गाठण्याचा मार्ग सोडू नको. गरीब श्रीमंत भेद करू नको, गरीब श्रीमंत भेद करू नको. आयुष्यात कितीही मोठा हो, आयुष्यात कितीही मोठा हो, पण माणसा तू माणुसकी विसरू नको, पण माणसा तू माणुसकी विसरू नको. करशील माणसा कष्ट तरच होशील सर्वश्रेष्ठ, करशील माणसा कष्ट तरच होशील सर्वश्रेष्ठ. असा रडत राहू नको, असा मनामध्ये खचून जाऊ नको, असा रडत राहू नको, असा मनामध्ये खचून जाऊ नको. वाईट चांगले येतील मार्ग, वाईट चांगले येतील मार्ग, तुला शोधायचा तुझा यशस्वी मार्ग, तुला शोधायचा तुझा यशस्वी मार्ग. नको राहू कोणावर अवलंबून, नको राहू कोणावर अवलंबून, नाहीतर तू जाणसो कार्य बुडेल विसंबून, नाहीतर तू जाणसो कार्य बुडेल विसंबून. जिद्द चिकाटीने करशील कष्ट, जिद्द चिकाटीने करशील कष्ट, तरच होशील सर्वश्रेष्ठ, तरच होशील सर्वश्रेष्ठ.
उजळली आज प्रजासत्ताक दिनाची मंगलमय प्रभात. देशभक्त देशप्रेमी संचारले आज चराचरात. भारत मातेला वंदन कर करून करते माझ्या दुसऱ्या कवितेला सुरुवात व थांबते. कवितेचे नाव आहे माझ्या जीवनाला लाभले अनमोल गुरु. जगण्याचा मार्ग मिळते, जीवनाचा अर्थ कळते. जगण्याचा मार्ग मिळते, जीवनाचा अर्थ कळते. ज्ञानाचा विधाता, ज्ञान देणारा विधाता. प्रत्येक शिक्षक आमचा गुरु होते, प्रत्येक शिक्षक आमचा गुरु होते. निगमानंद महाविद्यालयामध्ये ज्ञानासोबत संस्कार आम्हाला मिळते. निगमानंद महाविद्यालयामध्ये ज्ञानासोबत संस्कार आम्हाला मिळते. चुकीचा पुतळा आम्ही असलो तरी शिक्षक आम्हाला ज्ञानाची मूर्ती घडवते, शिक्षक आम्हाला ज्ञानाची मूर्ती घडवते. निगमानंद बाबांच्या कृपेने विद्यार्थ्यांच्या जीवनाला नवा आकार येतो. कुंभार जसे मडके घडवतो तसे प्रत्येक शिक्षक आम्हा घडवितो, प्रत्येक शिक्षक आम्हा घडवितो. जो निगमानंद शाळेचा विद्यार्थी राहतो, जो निगमानंद शाळेचा विद्यार्थी राहतो तो नक्कीच जीवनात यशस्वी होतो, तो नक्कीच जीवनात यशस्वी होतो. नाही समजले तर पुन्हा पुन्हा समजून सांगतात, नाही समजले तर पुन्हा पुन्हा समजून सांगतात. सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येक शिक्षक समान मानतात, सर्व शिक्षक समान मानतात. तेव्हा खरा शिक्षकांचा अर्थ कळतो. कोठे मिळणार असे ज्ञान? कॉलेजमध्ये शिक्षक आम्हाला वडिलांसमान संस्काराचे बोल येथे शिकवत आहेत, संस्काराचे बोल येथे शिकवत आहेत. शिक्षक आम्हाला शिक्षक आम्हाला संस्कार येथे देत आहेत, संस्कार येथे देत आहेत. धन्यवाद.
धन्यवाद ऋतुजा.